नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. फक्त या अटीवरच स्वामी मदतीला येतात. पण ही अट पूर्ण केली तरच. कुल्लभर दुधाच्या गोष्टीत जगातील सगळे अध्यात्म समाविष्ट आहे असे मला नेहमी वाटते. या गोष्टी आपण लहानपणी आई आजीकडून अनेकदा ऐकल्या आहेत आणि त्या आपल्या मनावर खोलवर बिंबवल्या आहेत. देव कुठलाही असो, अंतर्मनापासून त्याला शरण गेलो तर तो आपल्याला मार्ग दाखवतो. संसारात, प्रपंचात प्रत्येक पावलावर आव्हान असते. पण म्हणून रोज उठून महाराजांना त्यासाठी सांगडे घाल साकडे घालणे इष्ट होईल, पाच नारळाचे तोरण बांधील, मला हे लाडूचा प्रसाद वाटील मी हे करायची गरज का आहे का? मनातील सच्च्या भावासाठी ते भुकेलेले आहे. आपणही म्हणतो की मला आयुष्यात खरा मित्र मिळावा, सच्चा दोस्त हेच आपली आयुष्यातील मोठी संपत्ती असते. अगदी तसेच महाराजांना भक्ताचा खरा भाव अपेक्षित आहे. काही मिळावे म्हणून सेवा करायची गरज नाही. आणि नेहमी हेच आपल्याला समजत नाही. अक्कलकोटला जाण्या जाण्यासाठी खिशात पैसा नसेल पण मनात भक्ती असेल तर तेथून महाराजांना मनापासून हाक मारली तर पुरेसे आहे. ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. तेथे आल्यावर तु तुझे प्रश्न ऐकून घेतो अजिबात म्हणणार नाही. अक्कलकोटला शरीराने पोहोचले व्यक्ती मनाने पोहोचला असले असे नाही. महाराजांच्या पायापाशी पोहोचणे हे आपले धैर्य पाहिजे. केवळ शरीराने नाही तर मनानेसुद्धा. आपले मन हेतू किती स्पष्ट आहे त्यानुसार फळ मिळते. नुसते स्वामी स्वामी करून अहंकार जोपासतो आपण. मी अक्कलकोटला जाऊन आलो आणि शंभर वेळा तारक मंत्र म्हटला, पण मन अशुद्ध, का उपयोग आहे त्याचा? महाराजांवरचे प्रेम प्रेम अथांग सामुद्र समुद्रासारखे असले पाहिजे. कुठलीही शंका कुशंका नसावी. एकदा दोन बायका महाराजांच्याकडे गेल्या आणि म्हणाल्या, आम्हाला अपत्य नाही. महाराजांनी त्यांच्याजवळ एक हळकुंड पडले होते. ते एका बाईच्या पदरात टाकणार तेवढ्यात तिने पदराची झोळी मागे केली, कारण तिला ते आवडले नाही. मग दुसरीने ते हळकुंड प्रसाद म्हणून घेतले. तिचे भले झाले, तिला मूल झाले. अशी भक्ती केली पाहिजे. त्यांच्याशिवाय कुठलेच विचार मनात नसावे. त्यांच्याशी एकरूप झाले पाहिजे. तन मन धन अर्पण करून भक्ती आणि भक्तीच रम भक्ती आणि भक्तीतच रमले पाहिजे. प्रपंचातून सगळे आसक्ती सोडण्यासाठी आध्यात्मिक आहे. त्यामुळे महाराजांकडे भौतिक सुख मागण्याचा प्रश्न येत नाही. परमार्थाची ओढ महाराजांच्या अस्तित्वात जशी जसजशी जाणीव लागते तसतसे प्रपंचातून मन मुक्ती होते. याव्यतिरिक्त.
फक्त त्यांच्या चरणाचे सानिध्यात हवे इतकेच वाटते. महाराजांकडे सगळ्या इच्छा कारभार आहे. मनात एक, ओठात एक, पोटात एक त्यांना चालत नाही. आपल्यासाठी महाराजांचे नाव मुखात येणे हे आपले परमभाग्य आहे. महाराज हे अनकालीन, असामान्य, अद्वितीय विभूती आहे. महाराज समजणे हे आपल्या सामान्य बालबुद्धीच्या पलीकडे असणारे झेप आहे. मागच्या जन्माचे पूर्व सुकृत चांगले म्हणून हा जन्म त्यांच्या चरणी लाभला आहे. हेच भाव भक्ती करताना असेल तर महाराज तुमच्या नक्कीच जवळ येतील. आध्यात्मिक आपल्याला जा जागवते. सकाळी उठल्यापासून आपण महाराजांचे सानिध्य अनुभवतो आणि त्यांच्या सानिध्यात राहतो. देव भोळ्या भक्तीचा भुकेला आहे. आपण त्याला उगीचच पेढे, बर्फी, लाडू यात अडकून ठेवतो. महाराजांना सेवेत असणाऱ्या आणि त्यांच्या सोबत राहणाऱ्या कुठल्याही भक्ताला त्याचे प्रश्नाचे उत्तर इतर कोणालाही विचारायची आवश्यकताच नाही. आपली स्वतःची साधना उपासना आपली उत्तर निश्चय देणार. देत नसेल तर आपण कोठे कमी पडतो ते शोधू शोधले पाहिजे. सतत भयभीत राहून चिंता करणे आणि स्वामी स्वामी करणे योग्य नाही. एक काहीतरी करा. भक्ती नाही तर चिंता. हे एक क्षणसुद्धा त्यांच्यासाठी आपण पूर्णपणे देत नाही. देव्हाऱ्यासमोर उभे असतो पण लक्ष कुकरच्या शिट्टीकडे. प्रपंचातून विरक्त करणारी साधना हवी. आपल्या सगळा जीव या भौतिक सुखात अडकलेला आहे. माझ्या चंदनाचे भांडे, माझे दुलाही, माझे हे आणि माझे ते येथून काही न्यायच नाही. कारण काही घेऊन आलो नाही तरी सगळे जमा करायचा अट्टहास असतो. जमवायचाच असेल तर नामस्मरण, अनुभव, प्रचिती याचे गाठोडे करा. ते न्यायाचे न्यायाचे सोबत आहे. कलियुगातील वस्त्राप्रमाणे देव पण बदलला जातात. रोज नवा ज्योतिषी, रोज नवीन उपाय, रोज नवीन गुरु, रोज नवीन साधना. कशाचे काही ताळमेळ नाही. कोठे वाहवे चाललो आहोत आपण आपल्या आपल्याला समजत नाही. कोठेही एकाग्रता, सारासार विचार, बुद्धी नाही. म्हणून कोठे थांबायचे ते समजत नाही. दिशाहीन आयुष्य झाले आहे. चिंतेतून बाहेर काढणारा सद्गुरू आहे. त्यांच्याकडे काम नसेल तेव्हा बघताय कोण कधी प्रेमाने त्यांच्याजवळ बसतो का? आपण चार शब्द खुलासे, महाराज कसे आहेत? थंडी वाजते का तुम्हाला? आजचा नैवेद्य आवडला का? काही तर गोड शब्द बोलतो का? आपण चोवीस तास सगळ्यांना आपलेच दिमातीत दिमाखेत राहतो. जर मनाविरुद्ध झाले की थाई थाई अट सुरू. आपणच केलेले भक्तावर आपला विश्वास नाही. कामधाम सोडून त्याच्या जवळ बसला तर हाकलून देतील ते तुम्हाला. शेत पिकवून खा हा त्याचा आदेश आहे. प्रपंचातील सर्व कर्तव्ये पार पाडून क्षणभर त्यांना पण द्या. पण क्षण खरा असावा. त्या क्षणात त्यांना आपलेसे करण्याची ताकद ठेवा.
मागणारा फक्त असण्यापेक्षा देणारा हवा. समा समाजाचे ऋण फेडणारा, इतरांसाठी काहीतरी मागणारा, गरजू लोकांना मदत करणारा भक्त हवा. आध्यात्मिक आपल्याला परावलंबी नाही तर आत्मनिर्भर करत सगळे सोडून जातील पण महाराज नाही हा विश्वास हवा. हव संसार प्रपंच त्यांच्या चरणाशी सोडून मग बघा, अंतर्बाह्य अनुभूती दिल्याशिवाय राहणार नाही. त्यांना हवा आहे तो. शुद्ध भाव शरणागती दीनार्त परित्राण पारायण सर्वस्वतरी देवी नारायणी नमोस्तुते. श्री स्वामी समर्थ.